आली का रे कारली? हां, नमस्कार, masteer recipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. कारली आली का विचारत होतो. कारली म्हणजे कसं की सगळ्यांनाच आवडतात अशी नाही, पण ही कारली जर केली तर सगळ्यांना आवडते याची गॅरंटी. गॅरंटी यासाठी की कारलं बेसिकली मला नव्हतं आवडत आणि मग मी 2-3 प्रकार याचे करून पाहिले आणि त्यातला एक प्रकार मला खूप आवडला, लोकांना आवडला आणि म्हटलं चलो आपके लिए बताते. आणि असा हा कारल्याचा आपल्याला छान प्रकार एक करायचा आहे. तयारी सगळी आहे, तुम्ही पण या, मी पण येतो. घे रे बाबा लवकर. हां, सगळ्यात पहिले कारल्याच्या चकत्या आपण करून घेऊ साधारण अशा पद्धतीने. आणि एका वाटीमध्ये भाजी, तेल बऱ्यापैकी घ्यायचं आहे आपल्याला. इनफॅक्ट याच्यामध्ये तळायचीच आहेत कारली आपल्याला. या बिया ज्या आहेत त्या अशा काढून टाकायच्या. आता फ्लॅट संस्कृती आहे, नाही तर आमच्या इथे मला आठवतं की आमच्या आजी मावशीच्या घराबाहेर भरपूर कारल्याचे वेल होते आणि मग एकेकाचा नंबर लागायचा, त्याच्यातून कारली यायची, त्याची भाजी व्हायची. अजून एक कारल्याची गंमत तुम्हाला सांगतो, ती फक्त आपल्या विदर्भात आहे. यातल्या न कापल्या गेलेल्या म्हणजे अख्ख्या ज्या बिया आहेत त्या निवडून उन्हात ठेवायच्या आणि नंतर ह्याचंच झाड लागतं, कारल्याचा वेल लागतो. तर हा कारल्याचा वेल ज्यावेळी लग्न होतात ना, म्हणजे तर लग्नामध्ये विणीची पंगत असते की नवऱ्या मुलाच्या आईला किंवा त्याच्या बाकीचे नातेवाईक अशांना छान मानापानानी बोलवतात आणि त्यात पंक्तीमध्ये पंचपक्वान्न नसतात. आणि आजकाल तर एवढी छान विणीची पंगत होते की एखाद्या राजाला राजवाड्याला शोभेल अशी. तर यामध्ये असतो कारल्याचा वेल. तर हा कारल्याचा वेल नेमका का लावतात? का लावतात कारल्याचा वेल का लावतात? त्याच्या खालून जाऊन मग पंक्ती का अटेंड करतात? याची 2-3 कारणं मला सापडली. एकतर एक कारण आत्ता असं आलं समोर की सासवा सुनांमधला कडूपणा जावा कारल्याच्या वेलाबरोबर, कारल्याबरोबर. पाणी, हे पाणी फेकून द्यायचं. अरे हो, एक गोष्ट सांगायची राहिली. हे सर्टिफिकेट जे दिसतंय मागे, तर हे सर्टिफिकेट आहे World Records Book of India यांच्याकडनं मला मिळालं आहे. आणि ही जी आत्ता आपण अयोध्येमध्ये श्रीरामाचा जे मंदिर झालं तेव्हा जो प्रसाद तयार केला होता, तर त्या प्रसादाकरता मुद्दाम 15 फूट बाय 15 फुटाची कढई बनवून घेतली होती. आणि ही कढई जगातली सगळ्यात मोठी कढई आहे. जवळपास स्टँड पकडला तर 5.5-6 फूट त्याची हाईट आहे, 15 फूट डायमीटर आहे. त्याच्यानंतर 1800 आणि 2-1 हजार किलो वजन असेल त्याचं. त्याच्यानंतर ही तयार करायला सर्जिकल स्टील, म्हणजे असं स्टील की जे स्टील धरणाची गेट असतात किंवा जहाज बांधणी असते त्याच्यामध्ये वापरतात ते स्टील. त्याच्यानंतर पोलाद म्हणजे खालच्या साईडला आणि तांबा, अशा तिघांचा वापर करून तयार केलेली ही कढई, तिला हनुमान कढई असं नाव दिलं आणि त्यामध्ये हा प्रसाद तयार केला. तर हे छान सर्टिफिकेट मला असं एकदम काल अचानक आलं. सो thanks a lot ज्यांनी मला सर्टिफिकेट पाठवलं त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. की आपण जे काम करत असतो त्याची अशी कळत नकळत पावती मिळते आपल्याला. लसुणीची पेस्ट, आल्याची पेस्ट, आमचूर पावडर, हे सगळं चोळून ह्याला एक 5-7 मिनटं ठेवून द्यायचं. यामध्ये एक 2 चमचे कॉर्नस्टार्च आपण घालू. आता कॉर्नस्टार्चच्या ऐवजी तुम्ही चण्याच्या डाळीचं पीठ घातलं तरी मजा येईल, पण ते क्रिस्पी होणार नाही. हे असे टर्न करायचे, छान असे क्रिस्पी होतात. हे असे छान तळल्यानंतर याला आपण गाळून घेऊ, म्हणजे जास्तीचं जे तेल असेल ते सगळं खाली जाईल. आता असे ड्राय पण खाऊ शकतो, पण एक याला थोडं वेगळं अजून प्रकार करू आपण. आणि त्यातलंच थोडंसं तेल घ्यायचं, जिरं, जिरं छान फुटल्यावर थोडी बडीशेप, थोडा हिंग. गॅस बंद करून मग आपण थोडं तिखट यामध्ये घालणार, मनुका, कांदा. आता तुम्ही पाहिलं असेल की आता हळद आपण मुद्दाम घातलेली नाही आहे, कारण ज्यावेळी आपण कारलं तयार केलं तेव्हाच हळद भरपूर घातली होती. त्यानंतर काजूचे तुकडे, पण तुम्ही इथे शेंगदाण्याचे तुकडेसुद्धा घालू शकता. आणि यानंतर आपलं आवडीचं पिंक सॉल्ट या मसाल्यापुरतं घातलं आणि थोडासा गूळ.
अगदी थोडीशी आमचूर पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर. हा एक वेगळ्या प्रकारचा मसाला तुम्हाला खाताना नक्की मजा येणार आहे. आणि तळलेली कारली. तर सुंदर अशी ही कारल्याची वेगळी भाजी तयार केली आहे. आता गंमत कशी असते की कुठलाही पदार्थ जेव्हा करता तुम्ही तर त्याच्यात एक थॉट प्रोसेस असली पाहिजे आणि ती असावीच लागते. आणि जसा जसा तुम्हाला अनुभव येतो तशी तशी ती थॉट प्रोसेसची प्रक्रिया जी आहे ती वाढत जाते. आता या कारल्यामध्ये तुम्ही म्हणाल की काजू किसमिस का घातले, कारलं कडू असतं, तर कडू कारला थोडा आंबट गोड असा जर एक टच दिला तर ते जास्त इंटरेस्टिंग होतं, मजा येते. कांदेसुद्धा तुम्ही पाहिलं असेल की कांदे जास्त परतले तर त्याच्यामध्ये असते साखर, मग ते कॅरमलाइज होतात, कडू लागतात, म्हणून ते जास्त परतले नाही, थोडेसे होऊ दिले आणि सोडून दिले, मग त्याचा गोडसरपणा त्याला लागला, आमसूर पावडर टाकला आणि किशमिशचा जो आंबट गोडपणा असतो तो त्याला लागला, त्याच्यामुळे ही भाजी जी असते ती इंटरेस्टिंग होते. होते की नाही रे? हां, सगळे बघा टबून बसले आहेत. पहिले तो म्हणत होता आमचा चेतन नाही, मला भूक नाही आज कारल्याची भाजी, नंतर ही केला भाऊ थोडं खाऊन घेईन म्हणे, भूक लागली आहे म्हणे, मलाही भूक लागली. पाहत राहा masteerrecipes, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि तुम्ही एक काम करा हो, तुमच्यासाठी अगदी अर्ध्या मिनिटाचं काम आहे, अर्धा मिनिटही नाही लागत, फक्त ते यूट्यूब चॅनल उघडायचं, सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आवडलं असेल तर, आणि आम्हाला मत द्यायचं. हे मत मी मागू शकतो ना, मग द्या की. नमस्कार.